नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण दोनच शब्द, त्यांचं वर्तमानकाळी रूप आणि त्यांचं भूतकाळी रूप हे पाहणार आहोत. पण त्याला आपण पर्यायी एक शब्द वापरणार आहोत. त्याचं वर्तमानकाळी रूप आहे, भूतकाळी रूप आहे आणि भविष्यकाळी रूप आहे. राईट. इकडे ह्या दोन शब्दांचे वर्तमानकाळी आणि भूतकाळ आणि इकडे त्याचे पर्यायी शब्द ते काय तिन्ही काळांमध्ये येतं. मग ते कोणते कोणते आहेत ते आज आपण याचा डिटेल्समध्ये अभ्यास करणार आहोत. जर हे समजलं, ह्या दोन शब्दांचा वापर आणि त्याच्या पर्यायी एका शब्दाचा वापर, तर तुम्हाला ग्रामर करताना कधीच तुमच्या चुका होणार नाही. बघा, त्याचा तो शब्द जो आहे पहा कुठला आहे. पहिला आहे कॅन आणि दुसरा आहे कुड. आणि ह्याला पर्यायी काय वापरलं जातं आपण? Able to. Right. आता ह्याचाच आपण आज डिटेल्समध्ये अभ्यास करणार आहोत. बघा, कॅन हे काय आहे? एक सहाय्यकारी क्रियापद आहे. काय? कॅन काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. आणि त्याचे किती दोन अर्थ होतात. पहिला आहे, लक्षात घ्या, हे माहिती असणं गरजेचं आहे तुम्हाला, शक्यता, नंतर आहे संमती, नंतर आहे सवलत. ओके. दुसरा जो पहा, योग्यता, लायकी आणि क्षमता. म्हणजेच इंग्लिशमध्ये काय बघा, वरचं जे आहे काय हे वालं परमिशन आणि पॉसिबिलिटी, परमिशन आणि पॉसिबिलिटी दर्शवतं. ओके. आणि खालचं जे आहे कॅपॅसिटी आणि एबिलिटी. बघा, पेपरमध्ये तुम्हाला एक मार्कासाठी येतं, म्हणजे आठवीचा असो, नववीचा असो, दहावीचा असो, अकरावीचा असो की बारावीचा असो. राईट. किंवा तुम्हाला स्पर्धा परीक्षेचा असेल तर तुम्हाला स्पॉट the error म्हणून येतं. राईट. मग तिथं हे तुमच्या त्यांचा अर्थ जर माहिती असेल तर तुम्हाला हे करता येईल त्यांचा वापर. बघा, त्याच्यानंतर आहे कॅनचं. आता हा जो कॅन आहे त्याचं एक भूतकाळी पण रूप आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. भूतकाळी रूप आहे काय? Could, C O U U L D, school, could. वर्तमान काळ काय आहे म्हणजे प्रेझेंट रूप आहे त्याचं कॅन आणि भूतकाळी रूप आहे म्हणजेच कुड. बघा, आता भविष्य काळासाठी आता हा जो कॅन आहे ना, हे झालं त्याचं भूतकाळी रूप. आता भविष्य काळासाठी तुम्हाला काय वापरायचे?
Will, shall be able to. काय? Will, shall plus sorry be able to वापरतात. आलं लक्षात? आता हे झालं कॅन आणि हे कुड, हे लक्षात घ्या. त्यांचे अर्थ काय होतात, काय दर्शवतात हे बघा. त्यांचं वर्तमानकाळी रूप, भूतकाळी रूप आणि भविष्यकाळी रूप. आता ह्याचा अर्थ काय होतो? मी जाऊ शकतो. ह्याचा भूतकाळी अर्थ काय? मी जाऊ शकलो. आणि ह्याचा अर्थ काय असेल की मी जाऊ शकेन. ओके, बघा आता ह्याच्यानंतर आता हे कॅन झालं. आता ह्याच्यामध्ये तुमची एंट्री होते ती काय? एबल टू ची. कशी एबल टू? बघा मी तुम्हाला एक लिहून देतो. कॅन, त्यालाच पर्याय म्हणून तुम्ही काय वापरू शकता? Am, is, are plus not plus able to. आता नॉटच्या ऐवजी, not able टूच्या ऐवजी तुम्ही अनेबल टू पण वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये काय तुम्हाला इथं टू बी रूप घ्यायचंय, म्हणजे काय एम is R. ह्याचा अर्थ आणि ह्या सूत्राचा अर्थ एकच, म्हणजे काय मी जाऊ शकतो, ह्याचा पण अर्थ तोच असेल, मी जाऊ शकतो. ओके, म्हणजे हे तर तुम्हाला माहिती असेल, आय असेल तर I am वापरायचा, ही शी इट असेल तर इज वापरायचं, we you दे असेल तर आर वापरायचं. तर लक्षात काय ठेवायचं की तुम्ही नॉट करताना असंही करू शकता आणि असंही करू शकता. आता कुड भूतकाळ रूप, हे झालं तुमचं वर्तमान काळी. भूतकाळी पहा, ह्याच ॲम is आरचं काय होणार? वॉज आणि वर. निगेटिव्ह बघा एबल टू, निगेटिव्हच्या ऐवजी तुम्ही अनेबल पण वापरू शकता. काय अनेबल? अनेबलचाच अर्थ काय होतो की एक निगेटिव्ह दर्शवला जातो. लक्षात. आता भविष्य काळासाठी बघा, आता हे कॅन आणि कुड ह्यासाठी भविष्य काळासाठी नाहीये, पण हे जे आपण सूत्र देणार ते भविष्य काळासाठी वापरलं जातं. इथं बी नंतर एबल टू. ओके, आता ह्या याचं निगेटिव्ह म्हणलं तर काय की तुम्हाला ह्या दोन्हींच्या मध्ये नॉट, आणि दुसरा पर्याय म्हणलं तर काय इथं बी लिहायचं आणि त्याच्यानंतर Unable to. जर तुम्ही नॉट नाही वापरलं तर बी नंतर अनेबल टू तुम्ही घेऊ शकता. आलं लक्षात? आता हे लक्षात आलं तुमच्या? भविष्य काळासाठी will, shall, be able to वापरावे लागेल. कशासाठी? कॅनच्या याच्यासाठी will, shall, be able टूच वापरावं लागेल. एबल टू हे एबल टू सर्व काळात वापरता येते. म्हणजे बा वर्तमान काळी आहे, भूतकाळी आहे आणि भविष्यकाळी आहे, तिन्ही काळांमध्ये वापरता येतं. बघा, एबल टूचा त्याचा अर्थ शक्यता असूनही पूर्ण क्रिया न करता काही भाग केलेला आहे हे दर्शवण्यासाठी एबल टूचा वापर होतो. एबल टू म्हणजे काय? एबलचा अर्थ काय की समर्थ असणे किंवा क्षमता असणे, आहे की नाही? इथं मी थोडा वेळ पूर्वी लिहिलं होतं, मी तिकडे जाण्यास समर्थ आहे, है की नाही? मी हे करण्यास असमर्थ आहे. आलं लक्षात? त्यावेळेस तुम्हाला एबल टूचा वापर होतो. वर्तमान काळ कॅन, बघा वर्तमान काळी कॅन व एबल टू एकमेकांना पर्याय म्हणून वापरता येतात. आताच मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा तुम्ही कॅन, बघा तुम्हाला वाक्यरचनांमध्ये काय होईल, कॅनचा वापर दिला असेल आणि सांगितलं असेल की एबल टूचा वापर करा किंवा हा बी एबल टूचा वापर करा, मग तुम्हाला काय करायचं आहे, ह्या सूत्रानुसार ती वाक्यरचना बनवायची. किंवा तुम्हाला पेपरमध्ये हे सूत्रानुसार वाक्य बनवलेलं असेल आणि सांगितलं जाईल की कॅपॅसिटी किंवा एबिलिटी हे दर्शवणारा शब्द तिथं वापरा, मग काय करायचंय तुम्हाला, हे पूर्ण रिमूव्ह करायचं आणि त्याऐवजी फक्त कॅन वापरायचं. हा लक्षात? वर्तमान काळी असेल तर कॅन, भूतकाळी असेल तर एवढं सगळं काढून भूतकाळी शब्द. हा लक्षात? आणि भविष्यकाळी असेल जसे की विल वगैरे, विल असेल वाक्यामध्ये आणि सांगितलं असेल की तुम्ही भविष्यकाळी बनवा बी एबल टू करून, मग तुम्हाला इथं हे सूत्र वापरायचंय. आलं लक्षात? त्याच्यानंतर पहा, भूतकाळात क्षमता, लायकी, योग्यता दर्शवण्यासाठी कुड वापरायचंय आणि त्याला पर्याय was were plus not plus able to, म्हणजे निगेटिव्ह असेल तर अनेबल पण तुम्ही वापरू शकता. बघा ह्याच्यामध्ये काय शंका असतील, काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.